तर एकंदरीत विषय असा आहे की मी तुम्हाला खूप दिवसापासून म्हणते की एक स्टोरी सांगणार आहे, स्टोरी सांगणार आहे. तर त्याविषयीच तसं मला बोलायचं आहे. तर एक दिवस काय झालेलं, माझी एक क्लायंट किंवा मैत्रीण म्हणू शकता, तर तिचा मला कॉल आला. ही एक महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. आणि कॉल आला आणि ती मला बोलली, म्हणजे हे पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये काहीतरी वाद, संघर्ष आणि काही काही चालूच असतं. तर म्हणजे अशी कोणतीच नवरा बायको नाही आहे ज्यांच्यामध्ये वाद नाहीच किंवा नाही का भांडणं वगैरे होत नसतात, तर चालू राहतं. तर तिने तिची कोण मैत्रीण म्हणणारी असेल किंवा XYZ काय असेल ते, तीच तिला सांगितलं. तर तिने तिला काय काय सांगितलं, मी अशा वस्तू देते, तसं करते, त्याचे काहीतरी 35,000 होतात आणि मग तू मला तेवढे पैसे दे, मग तुमच्यातली दोघांतली भांडणं थांबतील आणि हे होईल ते होईल, आणि जर तू हे घेतलं नाही माझ्याकडून तर तुझा नवरा तुला सोडूनच जाणार आहे, तुझी मुलांना पण घेऊन जाणार आहे, तुला हेच कर, अशी काय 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 भीती घातली वाटतं तिला. ते हे तिने मला फोन करून सांगितलं. तर ती म्हणे मग मी काय करू, पैसे देऊ का तिला? तर तिला मी सांगितलं की पैसे वगैरे काही तू देऊ नको. आणि मी पहिल्यापासूनच या गोष्टीला विरोध करते की अशी भीती घालून फसवणारी लोकं खूप आहेत, तर अशा लोकांच्या बळी नाही पडायचं कधी म्हणून तिला मी ही पण गोष्ट क्लिअर केली. क्लिअर केली तर ती मला सांगायला लागली, म्हटली ती मला 35,000 रुपये मागते, नाही दिले तर ती मला सांगते तिचा नवरा असं करेल तसं करेल म्हणून. तर म्हटलं, आणि हे ऐकून तिला तिने म्हणजे मुळातच तिला हिप्नोटाईज केलं पूर्ण, की तिचं मेंटली ती पूर्ण कॅप्चर केलं. त्यामुळे हिला पण काय झालं की हिचा नवरा किती चांगला असला तरी ती त्या दृष्टिकोनातून त्याला पाहायला लागली. आणि असं करता करता त्यांच्यात आणखीन वाद वाढत गेले. तिच्या मनामध्ये ती काय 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 अजून टाकत गेली आणि ही पण तेच खरं म्हणून चालू राहिली. आणि तिने तिला अशी काय भीती घातली की माझ्याकडे असा देव आहे, हे ते म्हणजे काय जादू आहे वगैरे, तर असं बरंच काय. तर आता कसं आहे, हे मला तर अंधश्रद्धा वाटतात पहिली गोष्ट, की असं देवाच्या नावाखाली एखाद्याला भीती घालायची, फसवायचं. आणि अशी खूप उदाहरणं मी पाहिलेली. आणि आता कसं आहे, एका एरियामध्ये हा ना मोठा बिझनेस चालू झालेला आहे की असं काहीतरी लोकांना भीती दाखवायची, तुमचं हे होणार आहे ते होणार आहे, आणि मग त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर रक्कम काढायची. तर मी तिला काय सांगितलं की तू काय तिला पैसे देऊ नको आणि तिला एकदा सांग की हो माझं काही होऊ दे आणि माझ्याकडे काही पैसे नाही तुला द्यायला, आणि होऊ दे माझं काय वाईट व्हायचं ते, तर ठीक आहे एवढं सांग म्हटलं. आणि चालतं आहे मला काय जे नवऱ्याचा निर्णय असेल तर मी चालेल, असं काही नव्हतं. पण तिने ते तिला सांगितल्यामुळे तिच्या मनामध्ये ती भीती बसली होती. आणि नंतर तिला थोडं समजून सांगितल्यावर तिला ते पटलं की अरे हो, माझा नवरा तर चांगला आहे, माझ्यासाठी हे करतो ते करतो आणि मी कशी काही हिच्या म्हणण्यात आले. तर म्हटलं हे पहा, असं कोणाचं ऐकून तुम्ही एकतर स्वतःचं घराचं वाटोळं करून घेता म्हटलं, असं काही करू नका. कारण ही सगळी भीती घालण्याचा प्रकार आहे. तिला पैसे देऊ नका आणि तिला सांगा की हो मी जाऊ दे होऊ दे, मला काही हे करायचं नाही म्हणून सांगा. तर तिने मी जे सांगितलं ते तिला सांगितलं. आता सांगितल्यानंतर ते बाई एवढी चिडली, एवढी चिडली, कारण तिला हिने पहिले असंच काय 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 करून तिने पैसे दिलेले होते. त्यामुळं तिला हिचा अंदाज आला होता की हिची परिस्थिती खूप चांगली आहे आणि हिच्याकडे खूप पैसा आहे. त्यामुळं तिला माहिती झालं होतं ही म्हणन ती रक्कम मला देणार. मग तिला अशीच भीती घालून हिप्नोटाईज करून करून ती पैसे घ्यायचे. आणि हे तिच्या एकदा बोलण्यातून आलं की इथून मागची रक्कम पण मी तिला सोडून दिली. म्हणजे म्हटलं इथून मागे तुम्ही तिला दिली होते का, मग ह्या वेळेसच कसं काय तुम्ही मला विचारलं नाही? म्हणे मला असं वाटलं विचारावं तुम्हाला सांगावं म्हणून. आणि नंतर मग तिने मला कॉल केला परत की तुम्ही जे सांगितलं तसंच मी तिला बोलले, तर ती खूप चिडली. तिचा नंबर ती सारखी दिवसभरातून तिला कॉल करून सतत सतत तिच्या मनामध्ये ती नवऱ्याविषयी विष भरायची, सगळं काय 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 तिच्या म्हणण्याने, आणि ही तशीच ती चालायची, असं एकदम तिचा मेंदू हँग केलेला. तर असं झाल्यानंतर तिने ज्यावेळी सांगितलं तिला की आता मला काय करायचंच नाही आहे आणि राहू दे, माझं जे काय होईल ते होऊ दे वाईट, आणि असं काहीच नाही आहे म्हणजे तिचं. आणि तिला मी ज्यावेळी तो आरसा दाखवला की तुम्ही किती सुखी आहे किंवा असं काही नाही आहे तुमच्या आयुष्यात दुःख, असं काही नाही आहे, ती म्हणते तसं काही होणारसुद्धा नाही आहे. मग तिला कळलं की हो अरे हे तर मला एकदम फसवती किंवा खोटं बोलती आणि असं काहीच नाही आहे, नवरा पण माझा चांगला आहे, असं तसं. मग तिला ते जाणवलं. त्यानंतर ती म्हणली की तुम्ही सांगितल्यानंतर त्या बाईने वेगवेगळ्या नंबरवरून कॉल करायला चालू केला. वेगवेगळ्या नंबरवरून कॉल करून म्हणायची माझ्याकडची वस्तू घ्या, मला पैसे द्या, असं तसं. तर मग नंतर ना तिला मी म्हटलं की कॉल रिसीवच करू नका आणि काही नाही. मग त्यानंतर असं करत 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 तिने दुसऱ्या एका नंबरवरून तिला कॉल केला. म्हणजे तोपर्यंत ती खूप म्हणजे मला बोलत होती की तुम्ही सांगितलं म्हणून बरं झालं, मी तिला पैसे नाही दिले वगैरे, आणि तिने खूप हा मला एवढ्या नंबरवरून कॉल करत होती, किती फसवत होती, धोका देत होती, पहिले पण पैसे माझे खूप गेले, असं झालं तसं झालं. मग तिला मी म्हटलं अहो असं काही नसतं, तुम्ही ती अशी म्हणली, आयुष्यभर तुमच्यात भांडणं होणार नाही, असं काही नसतं. म्हटलं प्रत्येकामध्ये वाद होतात, प्रत्येक घरामध्ये अशाच गोष्टी होत राहतात, भांड्याला भांडे लागत राहतात. म्हणलं असं काही नाही, तुम्ही ह्या गोष्टी काय एवढं असलं काही नसतं म्हटलं असलं काही, तर ती तुम्हाला पूर्णपणे फसवते. मग ते बाई एवढी चिडली, एवढी चिडली तिच्यावर, खूप राग आला तिला. नाही म्हटली, तुम्ही ही वस्तू घेणं फार गरजेचं आहे, नाहीतर असंच तसंच तरी दुसऱ्या नंबरवरून फोन करायला लागली. मग हिने फक्त एकच गोष्ट सांगितली, थोडी पोलिसांची भीती दाखवली तिला की मी असं असं पोलिसांची मदत घेणार आहे वगैरे वगैरे ती बोलली तिला, पोलिसांची मदत घेणार आहे म्हणून. तर पोलिसांची मदत घेणारे म्हटल्यावर मग तिने म्हणजे ती अशी कुठेतरी कोर्सला जायची आणि त्या सरांची आणि त्या बाईची ओळख होती. मग तिने ज्यांनी सांगितलं तिच्याविषयी त्या सरांना कॉल केला. मग म्हणजे तिसऱ्या व्यक्तीला सांगितल्यानंतर म्हणली, ह्यांना कशाला सांगितलं, कारण तिने ते बरोबर हिला हिप्नोटाईज वगैरे केलं आणि तिच्याकडून ते म्हणजे पैसे काढण्याचा प्रकार करत होती. त्यानंतर ती बोलली त्यांना कशाला सांगितलं, आणि जरा पोलिसांची तिला धमकी वगैरे दिली की मग मी असं पोलिसांना वगैरे सांगेन तुमचं, तुम्ही मला सतत फोन करून पैसे मागताय, हे घ्या म्हणताय म्हणून. मग तिने पूर्ण तिला फोन बंद केलं. म्हणले राहू द्या, काही नाही, असं काही नाही होणार, असं काही नाही, आणि तुम्ही कशाला दुसऱ्यांना सांगितलं, कोणाला कशाला सांगताय मी काय बोललेली, आणि मग त्या सरांना का सांगितलं, असं नका तिसऱ्या व्यक्तीला मध्ये घालू, आणि जाऊ द्या मग नाही घ्यायचं तर सोडून द्या विषय. पण तिने तिला 8 दिवस कंटिन्यू पूर्ण पैसे नाही म्हटल्यानंतर वेगवेगळ्या नंबरवरून कॉल करून, कारण नंबर ब्लॉक केल्यामुळं ती वेगवेगळ्या नंबरवरून कॉल करून तिला त्रास द्यायला लागली. आता त्रास द्यायला लागल्यानंतर हिला मी म्हणजे फुल सपोर्ट होतं की बाबा हे सगळं चुकीचं आहे, असं काही नसतं. आणि नंतर हिला कळलं की नाही आपण व्यवस्थित आहे, आपलं सगळं चांगलं चाललं आहे, आणि हिने मला असं का भरवलं असं डोक्यात वगैरे. तरी तिला मी सांगितलं की जास्त तुमच्या पर्सनल गोष्टी ऑदर म्हणजे बाहेरच्या व्यक्तींशी कधीही शेअर करू नका, कारण ह्या गोष्टीचा कोणी कधी काय फायदा उचलन हे सांगू शकत नाही. आणि तिला पैसे देण्यापासून वाचवलं. तर सांगण्याचा उद्देश हाच आहे की खूप म्हणजे खूप वेळा असं झालेलं आहे की आता एका चॅनलचं नाव नाही घेत, पण तिथे ना एक असंच चाललं होतं, म्हणजे हॉरर स्टोरीज असतात आणि त्यामध्ये उपाय सांगणारा एक व्यक्ती आला होता. तर तो माणूस अक्षरशः कोणाला 4 लाख मागतो, कोणाला 1 लाख मागतो, कोणाला 2 लाख मागतो, आणि तुम्हाला हेच आहे, तुम्हाला तरी तेच आहे, असं त्रास सांगून सांगून तो लोकांना फुल गंडा घालतो आहे. आणि लोकही काय काय देतात ते फारच म्हणजे हे झालं आहे ते झालं आहे करून करून घरातले काय प्रॉब्लेम वगैरे सांगून सांगून ते पण देतात, ते त्याला लाखभर रुपये दे, 2 लाख रुपये दे, असं काही काही प्रकार चालू आहे.
तर अशा व्यक्तींपासून नेहमी सावध राहा, अंधश्रद्धा पसरू नका. आणि कसं आहे, थोडं म्हणजे नाही का विचारपूर्वक निर्णय घ्या. समोरची व्यक्ती हिप्नोटाईज करते का, माझ्याकडं हे, माझ्याकडं ते. आता ती बाई सांगत होती माझ्याकडे मुंजाचं आहे, हेच आहे, असं काही मला वाटत नाही की हे काही गोष्टी चुकीच्या आहेत. असलं काहीतरी सांगायचं, लोकांना फसवायचं, तर हे धंदे लोकांनी करू नयेत. आणि पहिली गोष्ट, तुम्हाला चांगलं जर कोणाचं करता येत नसेल तर वाईटही करू नका, असं माझं म्हणणं आहे. आणि आपणही कोणत्याही अशा अंधश्रद्धेला किंवा वाईट वृत्तीला बळी पडू नये, हे माझं म्हणणं आहे. कारण हे समाजामध्ये खूप फसवाफसवीचे चाललेले प्रयोग आहेत. आणि असं नाही आहे हजारोनी फसवत नाही, लाखोनी लोकं फसवायला लागलेत आणि असं खूप फ्रॉड झालेले आहेत. म्हणजे हे एक एक्झाम्पल नवीन होतं माझ्याकडे आलेलं म्हणून मी सांगते. पण असे इतके इतके एक्झाम्पल आहेत की आणि एवढ्या बेकार परिस्थितीमध्ये फसवलं जातं की मी आता सोशल मीडियावरून कधीतरी सांगेल, म्हणजे असंही नाही की मी योग्य शब्दात सांगेल, पण आता सध्या तरी ते असं वाटतं की सोशल मीडियावर मी हा प्रकार कसा सांगणार असं देखील वाटतं. तर आपण ह्यामध्ये काय कोणाचं नाव वगैरे घेणार नाही आहे, पण किती घाणेरड्या पद्धतीनेही फसवलं जातं. असं नाही पैशाच्या बाबतीत नाही, ऑदर लेडीजला कोणत्याही बाबतीत फसवलं जातं. तर त्याचाही एक वेगळा व्हिडिओ मी नक्की बनवेन, किती खालच्या पद्धत. तर हे खूप उदाहरणं मी पाहत आले आणि हा प्रसंग मला शेअर करायचाच होता. तर अशा फसवणुकीपासून सावध राहा, कारण ही दुनिया एवढी स्वार्थी आणि पोचलेली आहे आणि पैशासाठी कोणत्याही घाणेरड्या पातळीला लोकं जातात. आणि असे खूप म्हणजे फसलेले लोकांचे अनुभव मी लास्टला आले तेव्हा. आणि अशा कितीतरी लेडीज, म्हणजे आता ही गोष्टीला 2, 3, 4, 5 वर्ष होत आलेत की अशाही काही लेडीज मागे होत्या आणि त्यांना मी त्या त्या गोष्टींना म्हणजे कोणाला 50,000 रुपये, कोणाला 1 लाख रुपये असे मागितलेले होते. आणि त्यांना योग्य त्यावेळी असं त्या मला बोलल्या की अहो मला असं असं द्यायचं आहे हे ते. म्हटलं असं काही नसतं, तुम्ही पैसे देऊ नका. आणि त्यानंतर एक तर अशी होती की खूप रडत होती एकदा, की तिला नंतर जाणीव झाली की हो अरे माझा संसार तर चांगला सुखाचा झालो आहे आता आणि मी काहीच न म्हणजे काही गोष्टींच्या नादी न लागतासुद्धा माझं छान झाले. एकंदरीत काय होतं की ही लोकं विष कालवण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या घरामध्ये वाद लागतात आणि मग नंतर त्यांची पोळी भाजून घेतात. तर असं काही करू नका, अंधश्रद्धेच्या बळी पडू नका आणि काही वाईट होत नाही. आता मी स्वतः एक ॲस्ट्रॉलॉजर असूनसुद्धा मी असले जे काही फडतूस लोकं जे असतात ना, एवढं असलं काही सांगायचं, देवाच्या नावाखाली भीती घालायची, तुमचं हेच होणार आहे, तर या गोष्टीला बळी पडू नका. ही पूर्ण अंधश्रद्धा आहे.
तर कसं आहे, प्रत्येक गोष्टीला म्हणजे हे पहा, चांगल्या वाईट दोन्ही शक्ती आहेत, पण आपण कुठे काय करायचं हे देखील ज्ञान पाहिजे. खरोखरच एखादी सिच्युएशन असते, प्रत्येक नाण्याला दोन बाजू आहे. प्रत्येक वेळी आपण म्हणत नाही की ते खोटंच असतं वगैरे असं नाही. काही चांगले व्यक्ती आहेत त्यामध्ये की चांगली कामं करणारे आहेत. फक्त की हा जो मोठ्या प्रमाणावर फसवून जो पैसा घेतला जातो, तुम्हाला करणीच केलेली आहे, तुम्हाला हेच केलेलं आहे, तुम्हाला तेच केलेलं आहे, तर काही गोष्टी पडताळून आणि विचारपूर्वक निर्णय घेऊन करा की समोरचा आपल्याला घाबरवतं आहे का, कोण आपल्या घरगुती जे मॅटर असतात त्यातून आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न करतं आहे का, तेच आपल्या घरामध्ये भांडणं लावतात का आणि त्या स्वतःची पोळी बाजून घेतात. असे बनवे लोकं पण आहेत, त्यामध्ये खरी लोकंही आहेत, नाही असं नाही. देव आहे, शक्ती आहे, सगळ्या गोष्टी आहे, मी पण मानते. पण माझं म्हणणं असं आहे की त्या फसवणाऱ्या, देवाच्या नावाखाली फसवणाऱ्या व्यक्तींच्या नादी लागू नका. तर एवढंच माझं म्हणणं आहे. तर फक्त पैसे देताना कोणालाही विचार करून द्या, कारण एक एक आपल्या कष्टाचा पैसा असतो, एक एक रुपया जोडून आपण ठेवलेला असतो. आणि कोणालाही देताना चार वेळा विचार करा, ती व्यक्ती काय करते काय नाही, कोणत्या पद्धतीने आपल्याशी संपर्क ते काय, म्हणजे खूप गोष्टी आहेत. थोडंसं विचारपूर्वक त्या गोष्टी करा. आणि असे खूप काही प्रसंग आहेत अजूनही, तर मी म्हणजे ते होऊन गेलेल्या जुन्या गोष्टी आहेत, पण तरी पण वेळ मिळाल्यावर ह्यातले काही प्रसंग, पैशाच्या बाबतीत नाही, खूप गोष्टी आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी फसवलेल्या असतं त्याही गोष्टी आहेत, तर ते पण खूप गोष्टी पाहिलेल्या आहेत मी समाजामध्ये, तर त्यातूनही लोकांना बाहेर काढलेलं आहे. तर ते <laughs> आहे म्हणजे एकंदरीत. तर हे पहा, ते पक्षी येतात ते आमच्या इथे संध्याकाळी, आवाज येतो का तुम्हाला? तर ठीक आहे, चला आता हा व्हिडिओ इथेच एंड करते, कारण खूप मोठा व्हिडिओ होतो आणि बाकीचे व्हिडिओ मी नक्की शेअर करेन. तर असं काही अंधश्रद्धेला बळी पडू नका. देव आहे, शक्ती आहे, चांगले वाईट दोन्ही शक्ती आहेत, फक्त की त्याच्या नावाखाली आपल्याला बनवणारे लोक नसावीत, हे पण मी तुम्हाला सांगते. तर चला करते मी व्हिडिओचा एंड. सर्वांना श्री स्वामी समर्थ.